मेरे सपनों की रानी कब आएगी तू.
नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आहोत यॉर्कमध्ये आज आणि यॉर्कमधील कासल तुम्ही माझ्या मागे पाहत आहात. मंडळी, आपण यॉर्कच्या सिटी वॉल वरून चालत आहोत. ही सिटी वॉल चायनाची जी वॉल आहे ऑल अराउंड the country, त्याच्याच बरोबर ही वॉल सुद्धा बांधलेली होती त्याचबरोबर. तर चायनाच्या वॉल पेक्षा ही जुनी वॉल आहे, यॉर्कची सिटी वॉल म्हणतात याला. तर मी तुम्हाला दाखवते व्ह्यू. असा रस्ता, हा रस्ता खूप छोटा आहे. चायनाची वॉल अशी खूप मोठी, त्याच्यावरून गाड्यासुद्धा जात असतील. मी काय पाहिलेली नाही ती. पण आता आपण जे यॉर्कला भेट देत आहोत तर सिटी वॉल ही यॉर्कचं मेन अट्रॅक्शन आहे. ही city wall, York city wall यॉर्कचं रक्षण करण्यासाठी बांधलेली होती. आणि एका साईडला अशी सिटी मध्ये हे छोटासा रस्ता आणि कुठूनही ते तुम्ही बाहेर येऊ शकता. बेसिकली तुम्ही ज्यावेळेला सिटी वॉलवरून चालता त्यावेळेला make sure you will not fall down. You have to be careful when you walk.
तर ही वॉल अशी पूर्ण यॉर्क सिटी भोवती आहे. पहा अशी वॉल ही.
A gateway called Victoria Bar. This is a modern gateway, only opened in
हे आहे यॉर्कमधील नॅशनल रेल्वे म्युझियम. रेल्वेचे इथे छोटे छोटे मॉडेल्स पण ठेवलेले आहेत. हे पहा मंडळी, ब्रिटिशांच्या रेल्वेज, जुन्या जुन्या ब्रिटिशांच्या रेल्वेज. या यॉर्कच्या नॅशनल रेल्वे म्युझियममध्ये आलो आहोत आणि आता निघालेलो आहोत ट्रेनमध्ये बसण्यासाठी म्युझियममधल्या. म्युझियममधल्या ट्रेनमध्ये कधी बसलात का तुम्ही? या या या, माझ्यासोबत या. ट्रेन 1829चं हे इंजिन आहे पहा, स्टीम इंजिन.
ये आता मी ह्या छोट्याशा ट्रेनची सफारी करायला निघालेलो आहोत. Welcome on a board. We are on a mini train. Yeah, we are going on a safari all around the York city.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आए रात मस्तानी कब आएगी तू, बीत जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया.
हे यॉर्कमधील वेस्टमिनिस्टर आहे. जसं लंडनमध्ये वेस्टमिनिस्टर ॲबे आहे, तसं हे यॉर्क मिनिस्टर ॲबे आहे. खूप फेमस असं हे चर्च आहे. तर आपण आतमध्ये जाणार नाही आहेत, आपल्याला खरं वेळ झालेला आहे आपल्या कोचमध्ये जाण्यासाठी, तर आपण लांबूनच हे बघणार आहोत. हा सिटी गेट आहे पूर्वीचा, इथून लोक आतमध्ये यायचेत. यॉर्क सिटी गेट आहे हा. हा फार जुना यॉर्क गेट आहे पूर्वीचा. इथूनच लोक ह्या शहरामध्ये दाखल व्हायचेत, यायचेत. तर मंडळी, यॉर्कच्या ह्या आपल्या ट्रिपचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत ते मला कळवायला विसरू नका. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ट्रिपमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ठिकाणी. तोपर्यंत take care, bye bye.